मॅकडोनल्ड्सला गेलं की आवर्जून ऑर्डर केल्या जातात ते म्हणजे कुरकुरीत असे पोटॅटो बाईट्स. साधारणतः 100 रुपयाला एक सर्विंग इतके पोटॅटो बाईट्स आपल्याला मिळतात. पण आज मी फक्त 5 बटाट्यांपासून घरच्या घरी अगदी कुरकुरीत आणि मजेदार असे पोटॅटो बाईट्स तयार केलेले आहेत. चला तर मग वेळ न घालवता आपण या मजेदार रेसिपीला सुरुवात करूया. तर हे पोटॅटो बाईट्स बनवण्याकरता सगळ्यात पहिले मी 5 मीडियम साईजचे बटाटे एका कुकरमध्ये काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. साधारणतः 1 ते 1.5 कप पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आता झाकण बंद करून आपल्याला कुकरच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. कुकर थंड होईपर्यंत आपण एक छोटंसं वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे. त्यासोबतच आल्याचे काही काप, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 3 हिरव्या मिरच्या एका मिक्सरच्या भांड्यात आपण काढून घेतलेल्या आहेत. आता याला पाणी न टाकता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता ही तयार झालेली पेस्ट आपल्याला बाजूला ठेवायची आहे. कुकर थंड करून बटाटे आपल्याला सालं काढून मॅश करून घ्यायचे आहेत. तर हे बटाटे या ठिकाणी मी मॅश करून घेतलेले आहेत. तर यामध्ये आपल्याला अर्धा कप ब्रेडचा चुरा घालायचा आहे. मिक्सरच्या भांड्यात ब्रेड टाकायचा आणि फक्त दळून घ्यायचा आहे. त्याबरोबरच आत्ताच जो आपण तयार केलेला ठेचा आहे तो सुद्धा आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. त्याबरोबरच या बाईट्सला बाइंडिंग येण्याकरता मी 4 ते 5 चमचे कॉर्नफ्लोअर घालत आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा मीठ घालायचं आहे. त्याबरोबरच अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा कसुरी मेथी आणि अर्धा चमचा हळद आपल्याला घालायची आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी घालायची आपल्याला गरज पडत नाही. आता हाताला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, ज्यामुळे हे मिश्रण आपल्या हाताला चिटकणार नाही. आता तयार केलेला मिश्रणाचा गोळा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. याला लांबट आकारात आपण मळून घेणार आहोत आणि याचे आपल्याला मीडियम साईजचे 4 ते 5 तुकडे करून घ्यायचे आहेत. आता या प्रत्येक पीसला आपल्याला लांबट आकाराचं मळून घ्यायचं आहे. साधारणतः अशा प्रकारे प्रत्येक पीसला मी बनवून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी पिठाच्या गोळ्याला मळून तयार केलेला आहे. आता चाकूच्या मदतीने आपल्याला याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला ज्या साईजमध्ये पोटॅटो बाईट्स आवडत असतील तुम्ही त्या साईजमध्ये याला कट करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी सर्व पोटॅटो बाईट्स कट करून घेतलेले आहेत. आता याला हाताच्या मदतीने आपल्याला थोडासा व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला ज्या शेपमध्ये पोटॅटो बाईट्स आवडतात त्या शेपचे तुम्ही बनवू शकता. कोणाला गोल आकार आवडतात तर कोणाला हार्टच्या आकाराचे आवडतात. मी इथे सिंपल लांबट आकार दिलेला आहे. तर अशा प्रकारे सर्व पोटॅटो बाईट्स मी तयार करून घेतलेले आहेत. आता एका कढईमध्ये आपल्याला छानपैकी तेल गरम करून घ्यायचं आहे आणि अगदी गरम तेलात आपल्याला हे पोटॅटो बाईट्स सोडायचे आहेत.
सुरुवातीला साधारण 2 मिनिटापर्यंत अगदी हाय फ्लेमवर आपल्याला हे पोटॅटो बाईट्स तळून घ्यायचे आहेत. 2 मिनिटानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि त्यानंतर पुन्हा 2 ते 3 मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर छानपैकी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे पोटॅटो बाईट्स तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला जेव्हा आपण हाय फ्लेमवर तळतो त्यावेळेस ते पटकन शेप घेतात, फुटत नाहीत आणि जेव्हा त्यानंतर आपण मीडियम फ्लेमवर तळतो त्यानंतर ते क्रिस्पी आणि गोल्डन ब्राऊन होण्यासाठी मदत होते. तर साधारणतः पूर्णपणे मी याला 4 ते 5 मिनिट तळून घेतलेला आहे. 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की अगदी छानपैकी गोल्डन ब्राऊन रंगाचे बाईट्स या ठिकाणी तयार झालेले आहेत. तर आता हे पोटॅटो बाईट्स आपण कढईमधून काढून घेणार आहोत. अशाच प्रकारे सर्व पोटॅटो बाईट्स मी या ठिकाणी तयार करून घेतलेले आहेत. तर या आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आपले पोटॅटो बाईट्स किती क्रिस्पी आणि मजेदार या ठिकाणी तयार झालेले आहेत. तर अगदी कुरकुरीत असे हे पोटॅटो बाईट्स तुम्ही सुद्धा घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.